नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. आज बघा आपल्या दुकानाची पूजा आहे, तर अ, पूजा चालू आहे बघा, घरच्या घरीच कार्यक्रम. आता दुकान तर आपलं सुरू करायचं म्हणल्यावर अ, पूजा तर मांडावं लागते, श्री गणेशा तर करावं लागते. त्यासाठी बघा सगळं आता दुकान ओकेमध्ये लावून झाले आणि इथं आपल्याला पूजा मांडायची आहे. आणि पूजेला पुजारी काय भेटला नाही, कारण आता श्रावण चालू आहे आणि श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, त्यामुळं म्हणलं पूजा तर सोमवारी आणि त्यापेक्षा श्रावण महिन्यातली श्रावण महिन्यातला पहिला सोमवार म्हणून म्हणलं आजच पूजा करून टाकावी. तर अं, पुजारी भेटेना, मग पुजारी आता घरचाच तयार झाला, म्हणजे मीच आता पूजा मी मांडणार आहे आणि सगळे मिळून पूजा करून अं, प्रसाद वगैरे करायचा आहे आपल्याला, शिरा आणि पंचामृत पण करायचं आहे. तर अं, काय थोड्या सौ सुवासनी पण बोलवून आपलं हळदी कुंकाला अं, अशा साधी सोपी अशी पूजा करायची आहे. पुजारी भेटला नाही म्हणून आपलं घरच्या घरी कार्यक्रम करायचा आहे. तर अं, हे तर दुकानात काही टेबल वगैरे आणलं आहे आणि सगळं मटेरियल वगैरे भरलं आहे. आता थोडी थोडकी पूजा करून घेऊया, सुरुवात करायची आहे. आता उद्या नागपंचमी पण आहे आणि आज नागोबाला वारुळाला पण जाऊन आलेलो आम्ही. मग आता म्हणलं वारुळाला जाऊन आलो तर आता इथली पण पूजा करून घेऊया, म्हणजे कसं पटकन उरक्त घेता येते. तर चला तुम्हाला दाखवते मी पूजा वगैरे कशी मांडणार आहे, काय काय ठेवणार आहे पूजेला. मी सत्यनारायणाची पूजा कधी मांडली नाही, पहिल्यांदा मांडायला लागले, तर अ, समजून घ्या. आता दरवेळेसची पूजा तर तुम्ही बघताच की योगिता कशी छान अशा पद्धतीने पूजा करते, तर आज पण पूजा करणार आहे ती तुम्ही बघा. चला पुढं बघत राहा व्हिडिओ. चला झाली बघा आता पूजा वगैरे मांडून. होय आपल्याला जमल तसं केलंय. आजी जमली का मला पूजा? हां, तर हो का मी अशा प्रकारे पूजा मांडली आहे, सगळं झालंय. आता आपण आरती वगैरे करून घेऊया. आता आरती अगरबत्ती पण लावून झाले, सगळं ओके झाले. फक्त आता अ, आरती म्हणायची. आपल्याला काय अ, सत्यनारायणाची आरती जमत नाही, पाठ केली नाही कधी. होय गणपतीची तेवढी येते तेवढी म्हणूया आणि अ, सत्यनारायणाची मोबाईलला लावूया. हं, चला माझी इथं पूजा मांडायला चालू होती बघा आणि ह्यांचं दुकान सजवायला चालू आहे, कारण अ, आता पूजा मांडली म्हणल्यावर आपल्या दुकानाचं ओपनिंग पण होणार आहे, त्यामुळं डेकोरेशन चालू आहे. तर हो का.
वेळ लागत नाही.
हे इथं फुगं वगैरे लावून झालं. ह्यांची इकडं तयारी चालू आहे, माझी इकडं तयारी चालू आहे.
काय दाखवलं मला पांढरा शिपट करून.
अहो मग आता ती दिसतेच पांढरे शिपट, मागचा इफेक्ट.
हे का?
तुम्ही या की मग असं माझ्याकडं.
हम्म चालू आहे काम माझं पटापटा. तेवढं दुकान सुद्धा कसं बरं माणसाला दिसतंय थोडं.
हं. तर चला आम्ही आरती वगैरे करून घेतो, तुमचं चलू द्या. चला आता आरतीची तयारी चालू आहे, टोपी घालायला लागले. तर चला दुकानाची पूजा तर झालीच आहे, आता त्यासोबतच welcome पण झालं, म्हणजे उद्घाटन पण झालं. तर हे welcome लावलं होतं, हे अशी फीत लावली होती. शिवानी शाळेतनं आली, तिला तयार वगैरे केलं आणि
आणि पट्टी कापून घेतली.
आणि हा सगळा व्हिडिओ तुम्हाला गणेश शिंदे मोहोळवर तर बघायला भेटेल, माझ्या ह्याच्यात भेटणार नाही, कारण माझं चालू होतं लेकरांना तयार हे करणं. तर
पप्पा
हे का कसं हे मला असं
फुगा काढ.
काय फुगं नसतं ते काढायची, आपले व्हिडिओ करायचा असतो फुग्याचा का.
चिडवायला लागले तर. तर चला आमची दुकानाची पूजा कशी वाटली? हे का आहे का अर्धी निवे नाही, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला गणेश शिंदेवर बघायला भेटेल म्हणले मी आधीच.
अर्धी निम. हम्म झाली पूजा झाली, एक नंबर झाली. आता पुढच्या व्हिडिओ पासून पुढच्या व्हिडिओ पासून सेल चालू करा दादा.
मम्मा फुगा पाहिजे.
हम्म.
लवकरच व्हिडिओ येईल शिवखुशी लेडीज शॉप या इंस्टाग्राम I डीवर आपल्याला.
आणि कोणी सुद्धा वाईट वाटून घेऊ नका की मला बोलवलं नाही, ह्याला बोलवलं नाही, त्याला बोलवलं नाही. तर आपण घरच्या घरी पूजा बारकसने चिरकसने केले, तर समजून घ्या.
आमच्या गरिबीतून पूजा केली, बारकसनी चरकस बिगर बामणाची.
तर चला.
हा समजून घ्या. Tata bye bye.